जसं मला यांनी साथ दिली तशीच मला या पिक्चर पूर्ण करण्यामध्ये यामध्ये एका माणसाने साथ दिली पूर्ण ते आहे विक्रमन आमचे एडिटर अरे येस विक्रमन तर त्यांचे फार मी आभारी आहे की आणि हे स्टेजवर मला सांगायला हे होते की खरंच म्हणजे हा पिक्चर जेवढा हिंदी करण्यामध्ये हे केला तेवढा त्यांनी पण मला हे दिले क्या बात जोदार टाळ्या झाल्या बैठक या माझे संचालक विक्रम यांच्यासाठी यानंतर मी म्हणते या सिनेमाचे दिग्दर्शक योगेश भोसले यांच्याकडे आता सरांनी सांगितलं आपण स्वतः अप्रोच झाला होता या सिनेमासाठी मध्येही एक सिनेमा करण्यात आला त्यामुळे थोडासा खंड पडला आणि मग पुन्हा आपण या सिनेमाकडे वळलो सो हा सिनेमा पूर्णांकडे न्यायच हेच एक ठरलेलं होतं किंवा ते जे ध्येय होतं त्याबद्दल काय सांगाव सर्वात अगोदर सर्वा मी सर्व वेळेत वेळ काढून या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च आणि म्युझिक लॉन्चला आला त्यासाठी मी थँक्यू यू बिकॉज ऑफ हा प्रवास खूप वेगळा प्रवास आहे एक तर पावसाचा प्रवास सर्व कलाकार म्हणजे सरांचं वय नसताना मी धावपळ तर सर्वात अगोदर मला असं वाटतं शहा सरांसाठी एकदा काळजी घ्यायला पाहिजे त्यांच्याशिवाय हा चित्रपट अपूर्ण आहे आणि राहिली गोष्ट फिल्मची हा चित्रपट करणं का गरजेचं होतं चित्रपट करत असताना गोष्ट डोक्यात माझ्या अशी आली की ही फिल्म होणं यासाठी गरजेचं आहे मुळात मी अनमॅरिड आहे पण माझ्या जे काही फ्रेंड सर्कल आहे नाईंटी पर्सेंट मॅरिड आहे तर जसं ती मला बोलायची की योगेश या तू लग्न कर लग्नाच्या नंतरच्या खूप वेगळ्या फिलिंग्स असतात म्हटलं ठीक आहे अगोदर तुझं पाहतो सहा महिन्यांचं विचार करतो आणि जसं मग मला भेटायचे त्या दहा मुलांना दहा मित्रांपैकी नऊ मित्र म्हणतात की नको रे लग्न नकोस म्हणजे ठीक आहे प्रत्येकाची एक लग्नाची किंवा राहण्याची कॉन्सेप्ट वेगळी व्याख्या वेगळी आहे पण ते परत असताना एक नाजूक नात्यामधनं जे काय तुम्ही दूर जाता ते असंच नाजूक नातं नसतं ते त्याच्या पाठीमागे भावना असतात तुम्ही एवढा इझिली घेतलाय तर या अनुषंगाने हा जो चित्रपट शंभरपैकी पैकी पाच लोकांचाही घटस्फोट न होता ते पुन्हा जर आले सोबत तर आम्ही म्हणाल की आमचा तो काही हा प्रवास आणि जे काय प्रयत्न होता तो कुठेतरी करेक्ट आणखी एक प्रश्न सुलट प्रेमाची उलट गोष्ट ही टॅगलाईन कोणाला सुचली आणि याच्या मागची गंमत काय खरं सांगायचं म्हणजे माझं काम या चित्रपटासाठी एकच सांगता येईल चित्रपट करत असताना मी एक दिग्दर्शक म्हटलं की एक हिडन व्यक्ती असतो असा की फक्त त्याला जी काही गोष्ट दाखवतो आपण ते पडद्यावरती समजते काय क्रिएटिव्हिटी जशी गोष्ट मला ऑन पेपर शिव हो एका रायटरकडने तर मग त्या लेखकाने जे लिहिले ते दाखवण्याचा मी प्रयत्न केला पण त्यांनाही टायल मी सुचवली गोष्ट सांगत असताना की एक नातं आहे पण नातं दाखवतोय पण ते नातं कशा पद्धतीने दाखवतंय लग्न तर सगळ्यांचंच होतं पण ते लग्न झाल्यानंतर जो घटस्फोट आहे तो लग्नाच्या पद्धतीने झाला पाहिजे मग ते जेव्हा होणार आहे सुलट प्रेमाची उलट गोष्ट मग ती उलट गोष्ट कुठली ते याच्यामध्ये चांगली कशी झाली पाहिजे तर सुलट पद्धतीने तो हा आहे खरच कमाल आहे टॅगलाई ऐकून तरी मला वाटतंय की नक्कीच हा प्रवास इंटरेस्टिंग असणार आहे आणि ही सुलट प्रेमाची उलट गोष्ट आम्ही तेवीस मे रोजी चित्रपटगृहात पाहूच पण आत्ताच जसं वीर कुमार शहाजी यांनी उल्लेख केला की या सगळ्या प्रवासात त्यांना खरंच काही लोक खूप महत्वाचे भेटले ज्यांच्यामुळे हा प्रवास सुखकर झाला मला वाटतं काही त्या व्यक्ती आहेत ज्यांचा आजच्या दिवशी आजच्या निमित्ताने आपण इथे सत्कार करणार आहोत आणि सर्वप्रथम मी विनंती करते वीर कुमार शहाजी यांना की त्यांनी या सिनेमाचे दिग्दर्शक योगेश भोसले यांचा सत्कार करावा मगाशी स्वतः सरांनीच इथे घेतलेलं ते म्हणजे या सिनेमाचे संकलक एस विक्रमन यांनाही मी स्टेजवर येण्याची विनंती करते आणि विनंती करते वीर कुमार शहाजी यांना त्यांचाही सत्कार इथे व्हावा एस विक्रमन यानंतर विनंती करते या सिनेमाचे संगीत याची धुराधर्दी सांभाळली आहे ते म्हणजेच पी शंकरम यांनीही स्टेजवर यावं जोदार टाळ्या त्यांच्यासाठी या सिनेमातील चार गाणी आज आपण इथे पाहणार आहोत सिनेमाचं संगीत दिग्दर्शक पी शंकरम थैंक यू यानंतर विनती करते आई फोकस स्टूडियो से राज यानी देखिए स्टेज पर या प्रणीत वायकर जे या सिनेमा से फिल्मास्त्र स्टुडिओच्या या सिनेमाचे वितरक म्हणून जबाबदारी सांभाळताय त्यांचाही इथे सत्कार केला जातोय त्यानंतर कलाकार पडद्याच्या मागे असणारे कलाकार यांच्या व्यतिरिक्त सोबतीने उभे राहणारे काही माणसं असतात स्नेही असतात ते सोबत असले की हा प्रवास जास्त चांगला होत असतो आणखी सुखकर होतो त्यासोबतच या सिनेमातील आणखी कलाकार प्रसन्न केरकर यांनाही मी विनंती करते त्यांनी स्टेजवर यावं जोदा टाळ्यांनी त्यांच्यासाठी इथे त्यांचं स्वागत करूया थँक्यू थँक्यू सो मच देवाची वेगवेगळ्या चांगलाची गाणी आपण कंपोज केलेली आहे सोल आ, आ, मला सोपं करून दिलं कथा इतक्या सुंदर पद्धतीने मांडली होते ते आम्ही एक गाणं तर योगेश भोसले सरांनी आणि मी सोबत बसूनच केली तर त्यामुळे ते शब्द इतक्या सुंदर पद्धतीने मांडली होती त्या कम्पोज पण त्या पद्धतीने मला पटकन करता आलं तिथं तिथे त्यामुळे जास्त काय असं म्हणजे हे लोड आला नाही हां एक, एक, एक फक्त तो रॅप जो सॉन्ग आहे एक्झाम आहे पण आम्ही म्हणतो त्याला तर त्या गाण्याला थोडासा त्रास झाला कारण तिथे म्हणजे एक स्पॅन पूर्ण एक काळ जाणार एक होता एक्झामचा दुसऱ्या वगैरे त्याला थोडंसं जे कम्पोज करायला थोडंसं बाकी खरंच खूप छान गाणी आहेत आणि डेफिनेटली ही गाणी हिट होऊ दे सिनेमा हिट होऊ दे याच शुभेच्छा आपल्याला देते थँक्यू सो मच थँक्यू प्लीज करूया ट्रेलर आणि गाण्यांच्या माध्यमातून तर आपल्याला कळलंच आहे की आपण यांना पाहणार आहोतच सिनेमातून वेगवेगळ्या भूमिकेमध्ये तसेच समीर बॉलस्ते हे देखील त्यांनाही मी विनंती करते त्यांनी ही स्टेजवर यावं सगळ्यात पहिला प्रश्न मला विचारायचा आहे तो म्हणजे ऋषभ शाह यांना मराठीची शाळा या सिनेमाच्या निमित्ताने करावी लागली का काय एफर्ट्स घ्यावे लागले खास मराठीसाठी कारण ट्रेलर पाहून तर आम्हाला असं वाटत नाहीये की अगदीच मराठीशी काही संबंध नाही अतिशय उत्तम मराठी वाटतंय सो यासाठी काय मेहनत घेतली आहे ते आम्हाला जाणून घ्यायचं खरं तर मराठी म्हणजे मनपूर मी केलं त्यात मला शाळा सुरू करावी लागली म्हणजे बालवाडी पण सुरू शिकायला प्रॉपरली असं आम्ही घरी मराठीच बोलतो शहा असतो तरी पण प्रॉपर मराठी बोलणं ते प्रॉपर जे पहिला वळून येणं मराठीचं ते नंतर हळूहळू शिकत गेलो आणि मग ह्या मूवीमध्ये मी टोटल ट्रेंड झालो <laughs> so, आणि uh... मुळात या स्टोरी साठी तू कास्ट होतोय किंवा ही स्टोरी आपण करतोय सो काही तुझ्या माहिती आहे का असे की बाबा खरंच घटस्फोट झालेले किंवा लग्न असं काही त्याचा तुला फायदा झाला पात्र निभावताना नाही खरं बघितलं तर मी असं काय बघितलं माझ्या आजूबाजूला पण जर असं असेल तर हे पिक्चर बघून ते नक्की टाळ्यावर मी काय केलं त्या आणि शीडल तुझ्यासाठी हा एक्सपिरियन्स असा होता खूप छान एक्सपिरियन्स होता आतापर्यंत मी जितकी कामं केली ती ग्रामीण भागातले चित्रपट असं सगळं केलं आहे शहरातल्या मुलीचं कॅरेक्टर पहिल्यांदाच मी हा सिनेमा केला होता छान म्हटलं वेगवेगळे चार चार शेड्समध्ये काम करायला मिळालं चांगला अनुभव होता कॉलेज आहे ऑफिस आहे लग्न संसार लग्न सगळ्यांसोबतच्या स्पोर्ट आणि आहे आणि म्हणतो इथे बरेच कलाकार या सिनेमात आहेत या सगळ्यांसोबत काम करण्याचा अनुभव हो कसा होता प्रसाद आहे किंवा आनंद आहे तर त्यांच्यासोबतचा अनुभव हो कसा होता किंवा कमलेश सर खूप छान अनुभव होता सगळी सिनियर कलाकार असल्यामुळे त्यांच्याकडनं शिकायला खूप मिळालं असं तर काम मी भरपूर केलं पण वेगवेगळ्या आर्टिस्टकडून काम केली कळतं की अजून आपण यांच्याकडनं काय शिकू शकतो हो सिनियर कलाकारकडनं ॲक्टिंग किती नॅचरल असली पाहिजे ॲक्टिंग कशी करायला पाहिजे अजून आपण स्वतःला किती इम्प्रूव्ह केलं पाहिजे हे मी त्यांच्याकडनं शिकेलो त्याबादे तुला या श सिनेमासाठी खूप खूप शुभेच्छा यानंतर मी माहिती आहे प्रसन्न सरांकडे सर एवढी मोठी फौज आहे फ्रेश आहे कलरफुल सिनेमा आहे सो तुम्ही या सिनेमाचा भाग कसे झालात सगळ्यात आधी तर तेही मला सांगा आणि हा अनुभव देखील सर्वप्रथम आपण मंगलाष्ट रिटर्न्स या निमित्ताने सगळे इथे जमलेले आहोत वीरकुमार कुमार शहा साहेब योगेश भोसले साहेब आणि एक फ्रेश जोडी त्यांचंही अभिनंदन सगळ्यांना शुभेच्छा देतो योगेशचा मला फोन आला होता की असं असं एक कॅरेक्टर आहे एक राजकारणी आहे आणि पूर्ण स्टोरी आता काही आऊट करत नाही किंवा मलाही तितकी माहिती नाही आहे त्यातल्या काही काही प्रसंगांमध्ये आहे आणि सर्वात महत्वाची म्हणजे आमच्या हिरोचे वडिलांचं काम करतोय तर एक राजकारणी आणि खरं म्हणजे कमलेश बरोबर मी खूप पूर्वी काम केलेलं आहे हिंदी सिनेमांमध्ये आम्ही काम केलेलं असल्यामुळे आनंद निघडे असेल तर आम्ही फक्त शेवटच्या सीन मध्ये एकदाच भेटलो बाकी त्याच्याबरोबरच सगळ्या माझे सीन झालेले आहेत जे काही सीन झाले ते उत्तम झाले असं म्हणायला हरकत नाही आणि खूप छान काम केले अनुभव चांगला होता थँक्यू सो मच आणि तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा यानंतर मी सगळी सर आपल्यालाही विचारे कारण आपण मला तुम्ही सांगायला खरं तर मग नाही केली पण मला असं वाटतं या निमित्ताने मी सांगू का ही गोष्ट आ, खर अगर, आ, ही आ, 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 तर ही चांगली गोष्ट आहे मंगलाष्ट रिटर्न्सच्या निमित्ताने एक वेगळी जोडी पण इकडे जमली आहे सिनेमाच्या सेटवर असं म्हणायला हरकत नाही आहे आणि म्हणूनच ते पहिला मान देतात इकडे तर आपण सुरुवात इथूनच करूया तर हीच ती जोडी आहे खर तर जी ऑफ ऑफसेट जमली असं पण म्हणूयात सोनल पवार तुझ्यासाठी हा एक्सपिरियन्स कसा होता इतके सगळे कलाकार या सिनेमात आहेत सो त्यांच्यासोबत काम करणं कसं होतं तुझ्यासाठी सर्वप्रथम इथे संपलेल्या संपूर्ण मीडियाला मी सॉरी म्हणते कारण आम्हाला यायला खूप खुशी झाला त्याबद्दल खरंच सॉरी तुम्हाला खूप वेळ वाट पाहावी लागली एक्स्ट्रीमली सॉरी आणि जसं प्रश्न विचारलास खूप मजा आली कारण मला समीरने फोन केला की असं असे तेव्हा आम्ही ओळखत होतो <laughs> <में गाने। laughs> <laughs> एकमेकांना मग मी आता तेच म्हणाले की सेटवर झालंय हे सगळं मंगलाष्ट कॅरेक्टर मला फोन केला की असं असं एक कॅरेक्टर आहे तर तुम्ही येऊन भेटता का सो अनायचं मी पुण्यात होती सो तेव्हा समीर आणि योगेश सर तिथे होते त्यांनी मला विचारलं की या आधीचा अनुभव काय तर जस्ट मी एक मराठी सिरियल केली होती घाडग्यांसून ज्याच्यामध्ये मी ग्रे शेड कॅरेक्टर केलं होतं आणि तेव्हा योगेश सरांचं असं म्हटलं की येस हेच मला हवं ग्रे शेड सो तसं कास्टिंग आणि नंतर मला कळलं की प्रसाद सर प्रसन्न सर वगैरे अशी मोठी स्टारकास्ट आहे मला खरं तर त्यांच्यासोबत काम करण्याची संधी नाही मिळाली पण प्रसाद दादासोबत मी काम केलं खूप शिकायला मिळालं खूप इव्हन सुद्धा सेटवर खूप मजा केली पण खूप चांगला अनुभव होता माझी पहिली पहिली फिल्म आहे आणि ॲज अ विलन म्हणून खूप मजा आली ते तुम्ही बघालच तेवीस मेला नाही आणि पहिलीच फिल्म असल्यामुळे तुला खूप खूप शुभेच्छा फिल्मचा हा प्रवास असा सुरू राहू दे थँक्यू सो मच आता समीर कॉलस्ते यांच्याकडे वळते त्यांच्यासाठी हा एक्सपिरियन्स कसा होता ॲक्च्युली मला मी मीडिया इंडस्ट्रीत ॲक्च्युली रिप्रेझेंट करतो आणि अभिनयाचं जे काही क्रेडिट झालं ते सरांना जाते सरांना म्हणजे या फिल्मच्या प्रोसेसला आम्ही एकत्र बसत होतो तर किरण म्हणून एक कॅरेक्टर करतो सर म्हणे की हे तू करायला आवड असं मला वाटतं समजा पण मी शेवटच्या मुवमेंट तयार नव्हतो कॅरेक्टर करण्यासाठी कारण अभिनय ॲक्च्युली आमचं कड्डं नाही आम्हाला मार्केटिंग मध्ये मीडिया कसं मॅनेज करायचं त्या गोष्टींचा छान एक्सपिरियन्स अजूनही मला आता बाईक घेतला मी मॅनेज तिकडे छान करू शकतो इथे नाही येऊ शकत सो हे क्रेडिट योगेश सरांचं आहे आणि शहा सरांनी त्याला ऍग्री केलं की यस सबीर करायला हवं या कॅरेक्टर सो छान खूप मजा केली आम्ही फिल्ममध्ये जे कॉलेजचं तुम्ही सगळं घ्यायचे म्हणजे धमाल सक्षम सक्षम आणि आमचा जो ट्रायो होता ते म्हणजे योगेश सर या सिनेमाचे दिग्दर्शक आणि निर्माण वीर कुमार शाह या दोन महत्वाच्या स्तंभांनी जर तुझा विश्वास दाखवला तर डेफिनेटली हे काम चांगलंच झालं असेल सो आपल्याला खूप खूप शुभेच्छा मी विनंती करते सगळ्या कलाकारांना थोडस सेंटरला या म्हणजे आपल्या माध्यमांना आपल्या एकत्र फोटो मिळेल आणि विनंती करते तसेच शारदा फिल्म प्रोडक्शनचे वीर कुमार शहाजी यांनाही विनंती करते शहा यांच्या सौ पण सोबत आहे so, uh, तिथे सो तेवीस मे रोजी शारदा फिल्म प्रोडक्शनची निर्मिती असलेला मंगल अष्ट्रता रिटर्न हा सिनेमा चित्रपट चित्रपटगृहात दाखल होतोय तत्पूर्वी आज या सिनेमाचा ट्रेलर आणि म्युझिक लॉन्च सोहळा संपन्न झालेला आहे यांच्यासोबतच या सिनेमातील इतर सर्व मंडळी इतर कलाकार मंडळी तंत्रज्ञ यांनाही मी या फोटोमध्ये जॉईन होण्याची विनंती करते पी शंकरम जी, एस विक्रमान आय फोकस स्टुडिओ जी प्रणीत बायकर या व्यतिरिक्त ही सिनेमाशी निगडीत जर काही तंत्रज्ञ इतर कलाकार मंडळी असतील त्यांनाही मी स्टेजवर येण्याची विनंती करते मंगलाष्टका रिटर्न्स या सिनेमाचा ट्रेलर लॉन्च सोळा आहे कुठलाही अखेर देणं घेणं नाहीये सगळ्यांनी फक्त फोटोसाठी इथे उपस्थित राहायचंय एक छान फॅमिली फोटो आम्हाला हवाय